G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं. घरांच्या ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
आजपासून सुरू होत असलेल्या नाशिक येथील राज्यव्यापी ऐतिहासिक बौद्ध धर्म परिषद याची सर्व तयारी पूर्ण झाली आहे. या सर्व तयारीचा केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांनी स्वतः या ठिकाणी भेट देऊन सर्व तयारीची पाहणी केली. यावेळी त्यांच्या समेत Republican Party of India Athawale गटाचे उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख तथा नाशिक जिल्ह्याचे अध्यक्ष प्रकाशजी लोंढे साहेब व आर पी आयचे आठवले गटाचे उत्तर महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष व अहिल्यानगर जिल्ह्याचा बुलंद आवाज असणारे प्राचार्य शशिकांत दादा पाटील, याचप्रमाणे नाशिक जिल्हा आणि उत्तर महाराष्ट्राचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागतिक कीर्तीचे नेते दलाई लामा व प्रमुख भिक्खू यांच्या उपस्थितीमध्ये नाशिक येथे अनंत कान्हेरे गोल्फ क्लब मैदान येथे ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धर्म परिषद आयोजित करण्यात आली आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाच्या पुढाकाराने या धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. या परिषदेसाठी राज्यभरातून मोठ्या संख्येने भीमसैनिक उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती या कार्यक्रमाचे संयोजक असणारे उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख प्रकाशजी लोंढे साहेब व उत्तर महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष प्राचार्य शशिकांत दादा पाटील यांनी पत्रकारांना दिली.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.